नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि नुकताच जी आर आलेला आहे अडीच हजार अनुदान वाढीचा. तर नेमकं कोणत्या महिन्यापासून आपल्याला ही वाढ मिळणार आहे आणि यासाठी नेमकं काही डॉक्युमेंट्स लागणार आहे का, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या जी आर मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जी आर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तर तरच आपल्याला कळेल की या जी आर मध्ये नेमकं काय आहे आणि अनुदान वाढ कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा मित्रांनो, जी आर नुकताच आलेला आहे. संपूर्ण जी आर आपण वाचत बसणार नाही. अतिशय महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहे तर त्या आपण यामध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला वाढीव अनुदान कधीपासून मिळणार आहे, त्यानंतर यासाठी डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत किंवा नाही. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून अडीच हजार रुपये इतके करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, या जी आर नुसार दिव्यांग बांधवांचे जे काही अगोदरचं मानधन होतं पंधराशे रुपये पेन्शन, तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात येऊन ते आता अडीच हजार रुपये करण्यात येत आहे. आणि बघा मित्रांनो, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे आणि सगळ्यात अगोदर आपण आपल्या चॅनलवर हा जी आर दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, खाली जाऊया आपण आणि यामध्ये खाली काय म्हटलेलं आहे ते अगोदर बघूया आपण. अतिशय महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. तर बघूया तो जी आर. योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून अडीच हजार रुपये इतकी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, यानुसार दिव्यांग बांधवांचं जे काही पेन्शन आहे तर ते पंधराशे रुपयाहून पंचवीसशे रुपये करण्यात आलं आणि या संबंधातील जो काही निर्णय आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेला होता. आणि या निर्णयामध्ये नेमके काही महत्त्वाचे मुद्दे काय काय घेण्यात आलेले होते त्याचं सुद्धा या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आणि नेमकं हे अनुदान दिव्यांग बांधवांनाच मिळणार आहे का इतरांना सुद्धा मिळणार आहे तर ते सुद्धा या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी जाऊया आपण खाली. बघा मित्रांनो, पुढील पॉइंट अतिशय महत्वाचे आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्ती योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मानसिक मासिक अर्थसहाय्याचे पंधराशे रुपयावरून पंचवीसशे रुपये करण्यास याद्वारे शासन मान्यता देत आहे. यानुसार शासनाने आता ही मान्यता दिलेली आहे. त्यानुसार पहिलं बघा या ठिकाणी दोन नंबरचा पॉईंट, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण साधारणतः सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. तर हे तेवढं गरजेचं नाही आपल्यासाठी. तिसरा पॉईंट बघा, सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर बघा मित्रांनो, या हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते कोणाला मिळणार आहे, तर या सर्व योजनातील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांनाच ही वाढीव अनुदान सध्या तरी मिळणार आहे. इतरांना हे वाढीव अनुदान या जी आर नुसार मिळणार नाही, त्यासाठी वेगळा जी आर येणार आहे आणि त्या संदर्भात मंत्रिमंडळाचा वेगळा निर्णय घेतला जाणार आहे. परंतु सध्या तरी फक्त दिव्यांग बांधवांना हे अनुदान वाढ मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, चौथा पॉईंट अतिशय महत्वाचा आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी प्रणालीद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे जे काही अनुदान मिळणार आहे वाढीव, तर ते आपल्याला डीबीटी मार्फत आपल्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला डॉक्युमेंट लागण्याची कमी शक्यता आहे. फक्त काय करा, डीबीटीचे जे काही काम आहे तर ते व्यवस्थित करून घ्या. आणि त्यानंतर महत्वाचा पॉईंट आहे, सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू राहील. तर मित्रांनो, आपल्याला जे काही वाढीव अनुदान आहे तर ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यापासूनच ही वाढ लागू करण्यात आलेली आहे या जी आर नुसार. तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्वाचा हा जी आर आलेला आहे आणि या जी आर नुसार असं सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेतील जे काही लाभार्थी आहे त्यापैकी फक्त दिव्यांग बांधवांनाच बघा या, या वाढीव अनुदानाचा सध्या तरी लाभ मिळणार आहे, इतरांसाठी हे अनुदान सध्या मिळणार नाही. त्याचबरोबर आपल्याला जे काही अनुदान मिळणार आहे तर ते डीबीटी मार्फतच मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, डीबीटीचं काम जर आपलं बाकी असेल, काही हप्ते आपले थकलेले असेल तर ते डीबीटीचं काम S S dot M I T dot O R G या वेबसाईटवर जायचं आहे आपल्याला आणि त्या ठिकाणी सगळं काम ओके करून घ्यायचं आहे, तरच आपल्याला हे वाढीव अनुदान आता मिळू शकणार आहे. आणि त्यानंतर जो काही महत्वाचा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, आपल्याला जे काही वाढीव अनुदान आहे ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्याच महिन्यापासून हे वाढीव अनुदान मिळणार आहे. आणि आपल्याला माहित आहे मित्रांनो की दर महिन्याच्या पाच तारखेला आपल्या खात्यावर या योजनेचे हे अनुदान मिळत असते. त्यामुळे होऊ शकते की ऑक्टोबरच्या पाच तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही वाढीव अनुदान आहे पंचवीसशे रुपये, तर हे पंचवीसशे रुपये रुपये आपल्या खात्यावर या योजनेचे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जी आर नुसार आता आपल्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहे आणि बरेच दिवसापासून जे काही संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेतील जे काही दिव्यांग बांधव होते, जे प्रतीक्षा करत होते की जी आर कधी येणार, वाढीव अनुदानाचा जी आर कधी येणार, तर मित्रांनो हा जी आर आलेला आहे आणि या जी आर ने स्पष्ट केलेलं आहे की आता आपल्याला ऑक्टोबर पासून हे वाढीव अनुदान मिळणार आहे आणि यासाठी सध्या तरी कोणतेही डॉक्युमेंट या जी आर मध्ये सांगण्यात आलेले नाही, त्यामुळे अगदी चिंता करू नका. आणि या संदर्भात जर तहसील कार्य कार्यालयाकडून जर डॉक्युमेंट मागितल्या जाईल तर निश्चितच या संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवर तात्काळ दिल्या जाईल. त्यामुळे मित्रांनो सध्या तरी आता आपलं जे काही वाढीव अनुदान आहे तर या अनुदानाचा प्रश्न मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट आणि जी आर या योजनेसंदर्भात आलेला होता. जर आपणास हा जी आर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.